महाराष्ट्राच्या जनतेनं 288 पैकी 238 आमदारांचं भक्कम बहुमत दिल्यानंतर भाजपच्या हायकमांडनं राज्याच्या मुख्यमंत्रीपदी स्वच्छ प्रतिमेचे नेते देवेंद्र फडणवीस यांना बसवलं. पण नाईलाजानं किंवा मित्रपक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांना उपमुख्यमंत्री बनवण्यात आलं. इथे मात्र स्वच्छ प्रतिमेचा निकष लावण्याचा हट्ट हायकमांडनं केला नाही. पण उर्वरित मंत्रिमंडळात सर्वजण स्वच्छ चारित्र्याचेच सदस्य असावेत अशी अट अमित शहा यांनी ठेवली होती. त्यामुळे सर्वच इच्छुकांच्या कुंडली तपासण्यात वेळ गेला व मंत्रिमंडळ विस्तारास 10-12 दिवस विलंबही लागला. भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, वादग्रस्त प्रतिमा असलेले व ज्यांच्या चारित्र्यावर डाग आहेत अशा नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान नको असं अमित शहा यांनी केवळ देवेंद्र फडणवीस यांनाच नव्हे तर एकनाथ शिंदे व अजित पवार यांनाही ठणकावून सांगितलं होतं. तो निकष पाळण्यासाठी मागच्या शिंदे सरकारमध्ये मंत्रिपदावर असलेल्या काही नेत्यांना आता फडणवीस सरकारमध्ये मात्र नारळ देण्यात आला. यात तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, अनिल भाईदास पाटील, सुधीर मुनगंटीवार, छगन भुजबळ यांचा समावेश आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांसाठी अमित शहा यांचा आदेश लागू होता. त्यामुळे काही मंत्र्यांची गच्छंती करून फडणवीस यांनी नव्या मंत्रिमंडळात सर्वजण स्वच्छ चारित्र्याचेच मंत्री असल्याचं हायकमांडला पटवून सांगितलं. तेव्हा कुठे दिल्लीतून या यादीला मंजुरी मिळाली व मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकलाय. पण सत्ता स्थापन झाल्यानंतर 2-3 महिन्यातच फडणवीस सरकारमधील कलंकित मंत्र्यांचं पितळ उघडं पडू लागलं. एकतर शपथविधी होण्याच्या आधीपासूनच धनंजय मुंडे वादग्रस्त ठरले होते. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सहभागाचा संशय, खंडणीखोर वाल्मिक कराडशी जवळीक आदी प्रकरणावरून त्यांच्यावर गंभीर आरोप होत होते. त्यांचा निकटवर्तीय असलेल्या वाल्मिकवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. इतकंच नव्हे तर धनंजय मुंडे यांचं एका महिलेशी विवाहबाह्य संबंध असल्याचं त्यांनी स्वतः मान्य केलं होतं. आणि आता ही महिला धनंजय यांच्याकडून आपल्यावर अन्याय झाल्याबद्दल दादही मागती आहे, हेही भाजपला माहीत होतं. असं असताना अजित पवारांच्या आग्रहापोटी व देवेंद्र फडणवीस यांचेही मैत्रीचे संबंध असल्यामुळे धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला. मात्र यानंतर गेल्या 3 महिन्यात या सरकारला कधीच सुखाची झोप लागली नाही. सरकार स्थापनेच्या पहिल्या दिवसापासून त्यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. संतोष देशमुख यांचा ज्या क्रूर पद्धतीनं खून झाला त्याचं कनेक्शन 2 कोटींच्या खंडणीशी जोडलं गेलं व ही खंडणी धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडनं मागितल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे या खंडणीचे फोन मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावरून गेल्याचा आरोपही अमित शहा यांच्याच पक्षाचे आमदार असलेल्या सुरेश धस यांनी केले होते. इतकं सगळं रामायण सुरू होतं तरी फडणवीस यांनी आपली चूक सुधारली नाही व मुंडे यांचं मंत्रिपद कायम ठेवलं. अजित पवारांच्या दबावाखाली येऊन फडणवीस यांनी गंभीर गुन्ह्याचे आरोप असलेल्या धनंजय मुंडे यांना अभय दिलं. अशा वेळी त्यांना अमित शहा यांनी स्वच्छ प्रतिमेच्या मंत्र्यांची घालून दिलेली अट कशी काय लक्षात आली नाही हा प्रश्न आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हा विषय गाजत असताना दिल्लीत बसलेल्या अमित शहा यांच्या तो कानी गेला नाही का? मग आपल्या अटी शर्तीवर ठाम असलेल्या अमित शहा यांनीही मुंडेंची हकालपट्टी करण्यासाठी 3 महिने का वाट पाहिली असे प्रश्न आता विचारले जात आहेत. याचा अर्थ अमित शहा यांनी ठरवून दिलेले निकषच सर्वांसाठी सारखे नव्हते असा संशय यातून दिसून येतोय. अखेर उशिरा का होईना फडणवीस यांना धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी लागली. आता दुसरं प्रकरण आहे ते राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं. धनंजय मुंडेंप्रमाणे हेही अजित पवारांच्याच राष्ट्रवादीचे नेते. 1995 मध्ये काँग्रेसमध्ये असताना कोकाटे यांनी बनावट कागदपत्र सादर करून मुख्यमंत्री कोट्यातून स्वस्तात फ्लॅट लाटले होते. प्रदीर्घ न्यायालयीन लढाईनंतर गेल्या आठवड्यात नाशिकच्या कोर्टानं मंत्री कोकाटे व त्यांच्या भावाला 2 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. 50,000 रुपये दंडही केला. आता लोकप्रतिनिधी कायद्यानुसार जर एखाद्या लोकप्रतिनिधीला 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा झाली तर त्यांची आमदारकी किंवा खासदारकी रद्द होते, मंत्रिपदही जातं. पण ही शिक्षा ठोठावल्यानंतरही फडणवीस सरकारनं कोकाटेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतला नाही की त्यांची आमदारकीही अपात्र ठरवली नाही. त्यांना अपील करण्याची मुदत देण्यात आली आहे. अपेक्षेप्रमाणे कोकाटेंचे म्हणणं ऐकून त्यांना बचावाची संधी देण्यासाठी वरच्या कोर्टानं या शिक्षेला स्टे दिला. याचा अर्थ कोकाटे निर्दोष सुटले असं नाही, तर आपलं निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी कायद्यानं त्यांना आणखी एक संधी दिली. पण याच स्टे ऑर्डरचा फायदा घेऊन फडणवीस यांनी कोकाटेंच्या आमदारकीला अभय दिलाय. असं असलं तरी एका कोर्टानं दोषी ठरवून शिक्षा दिल्यानंतर नैतिकतेच्या पातळीवर कोकाटेंचा राजीनामा घेणं क्रमप्राप्त होतं. अमित शहा यांनी जे निकष ठरवून दिले त्यात कोकाटे नापास झाले होते. भ्रष्ट मार्गानं त्यांनी सरकारी कोट्यातून फ्लॅट लाटल्याचं एका कोर्टानं सिद्ध केल्यानं त्यांना मंत्रिपदावरून पायउतार करणं भाग होतं. पण फडणवीस यांनी पुन्हा अजित पवारांच्या दबावात येऊन तसं केलं नाही. मुळात अमित शहा यांनी दिलेले निकष पाळताना सर्वच मंत्र्यांची कुंडली आधी तपासण्यात आली होती. त्यात कोकाटेंवर असे सरकारला फसवणुकीचे आरोप आहेत व त्याचा खटला सुरू असल्याची माहिती सरकारला नव्हती असं म्हणता येणार नाही. दिल्लीत बसून सर्वांच्या कुंडल्या काढणाऱ्या महाशक्तीपासून तर काहीच लपून राहत नाही. मग तरीही कोकाटेंना मंत्रिमंडळात कसं घेतलं, तिथं अमित शहा यांचे निकष लागले नाहीत का, हे प्रश्न आहेतच.
आता स्टे ऑर्डरमुळे कोकाटेंचं मंत्रीपद वाचलं, पण आज न उद्या ते आरोपींच्या पिंजऱ्यात उभे राहणारच आहेत. तेव्हा फडणवीस सरकारची नैतिकता कुठे पाणी प्यायला जाते ते महाराष्ट्र पाहणार आहेच. आता तिसरं सर्वात गंभीर प्रकरण सध्या चर्चेत आहे. सातारा जिल्ह्यातील भाजपचे नेते कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे यांच्यावरही एका महिलेला अश्लील फोटो पाठवल्याचं प्रकरण चर्चेत आलंय. खरं तर हे प्रकरण 2016 मधलं आहे. तेव्हा गोरे यांनी एका महिलेला आपले अश्लील फोटो पाठवले होते. तेव्हा गोरेंवर गुन्हा दाखल झाला होता व त्यांना 10 दिवसांचा तुरुंगवासही झाला होता. नंतरच्या काळात गोरे यांनीही सदर महिलेविरोधात खंडणीची तक्रार दिली होती. हे प्रकरण न्यायालयात गेलं, पण नंतर गोरे यांनी आपले राजकीय नुकसान होऊ नये म्हणून सदर महिलेच्या हातापाया पडून त्यांना तक्रार मागे घ्यायला लावली. सदर महिलेनं ती तयारी दर्शवली, गोरेंकडून माफीनामा घेतला. यानंतर गोरेंची यातून सुटका झाली. पण आता गोरेंकडूनच मला खंडणीचे फोन येत आहेत, मला धमकावलं जात आहे अशी तक्रार या महिलेनं अलीकडेच केल्यामुळे 10 वर्षांपूर्वीचे मंत्री गोरे यांचं पाप पुन्हा उफाळून आलंय. इथंही पुन्हा तोच विषय येतो. मंत्रीपद निवड करण्यापूर्वी भाजप हायकमांडनं ज्या कुंडल्यांची तपासणी केली त्या जयकुमार गोरे यांनी एका महिलेला अश्लील फोटो पाठवून तिचा छळ केला होता. त्याची कोर्टबाजीही झाली होती. हा गुन्हा कसा काय लपून राहिला? आता हेच गोरे माजी कोर्टानं निर्दोष सुटका केलेली असताना काही लोक जाणीवपूर्वक हा मुद्दा उकरून काढत आहेत असं सांगून हक्कभंग दाखल करतायत. पण तेव्हा गोरे यांनी माझ्यासमोर लोटांगण घातल्यामुळे मी तक्रार मागे घेतली म्हणूनच तो सुटला असं पीडित महिला आजही सांगतेय. गोरेंचा लेखी माफीनामा ती दाखवतीये. गोरे मात्र यावर काही बोलत नाहीत. गोरे त्या प्रकरणातून निर्दोष सुटले असले तरी त्या कृतीतून त्यांची महिलांविषयीची अश्लाघ्य भावना दिसून येते. अशा वृत्तीच्या नेत्यांना अमित शाह यांचे निकष लागू होत नाहीत का असाही प्रश्न आहे. उद्या अजूनही काही मंत्र्यांवर आरोप होतील. राजकारणात कोणीच धुतला तांदळासारखा स्वच्छ नसतो, पण ज्यांची ज्यांची गंभीर प्रकरणं समोर येत आहेत किंवा कोर्टासारख्या विश्वासार्ह संस्थेकडून आरोप सिद्ध होत आहेत, किमान त्यांना तरी घरचा रस्ता दाखवण्याचं धाडस फडणवीस सरकार करणार आहे का, हा प्रश्न आहे. ज्या कठोरपणे अमित शाह यांनी मंत्रिमंडळ निवडण्यापूर्वी निकष लावले ते खरोखरच पाळले जात आहेत की नाही याची शहानिशा करण्याचा प्रयत्न कधी भाजप हायकमांड करणार आहे का? आणि ज्यांच्याकडून निकष पाळले गेले नाहीत त्यांच्यावरही कारवाई करणार आहे का?